नमस्कार. सारस्वतांची मांदियाळी आयोजित कोण बनेल महाराष्ट्राचा उत्कृष्ट सारस्वत या स्पर्धेमध्ये मी अनिता बाबुराव जाधव, तालुका जावली, जिल्हा सातारा, आपल्यासमोर एक स्वरचित कविता सादर करीत आहे. रसिक हो, आपल्या भारत देशाच्या सीमेवर देशभक्त सैनिक अहोरात्र झटत असतात, लढत असतात. त्यांच्याच काळजातली एक छोटीशी सल मी आपल्यासमोर सादर करीत आहे. कवितेचं नाव आहे मानवता. स्वातंत्र्याची चव चाखण्या होतो आम्ही उत्सुक. स्वातंत्र्याची चव चाखण्या होतो आम्ही उत्सुक. छाताडाच्या चिंधड्या उडता निशब्द झालो अपसूक, निशब्द झालो अपसूक. ऊन वाऱ्याची नसे तमा देहावर हिमखडे. ऊन वाऱ्याची नसे तमा देहावर हिमखडे. सीमेवर लढता लढता पडे रक्तांचे सडे. सीमेवर लढता लढता पडे रक्तांचे सडे. लाल रंगात न्हातो आम्ही रोज पुन्हा नव्याने. लाल रंगात न्हातो आम्ही रोज पुन्हा नव्याने. स्वातंत्र्याचा जयघोष करीतो झेलून गोळ्या आनंदाने, झेलून गोळ्या आनंदाने. घरदार संसार त्यागिता, घरदार संसार त्यागिता झालो आम्ही वनवासी. घरदार संसार त्यागिता झालो आम्ही वनवासी. भूमाता स्वतंत्र करण्या राहिलो कित्येक राती उपाशी, राहिलो कित्येक राती उपाशी. जाती धर्माच्या अग्निकुंडात अडकली निष्पाप जनता. जाती धर्माच्या अग्निकुंडात अडकली निष्पाप जनता. जाळपोळ दंगली मोर्चा दूर करुणी सर्वांनी जपूया मानवतानी एकता. सर्वांनी जपूया मानवतानी एकता. स्वातंत्र्याची चव चाकण्या, स्वातंत्र्याची चव चाकण्या होतो आम्ही उत्सुक.
ताडाच्या चिंधड्या उडता. निशब्द झालं अपसूक, निशब्द झालं अपसूक, निशब्द झालं अपसूक. धन्यवाद.